शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण मोठ्या आंब्यामध्ये चांगल्या प्रकारे फुलं लागावे म्हणून नियोजन करतो, तशाच प्रकारचं नियोजन आपल्याला छोट्या आंब्यामध्ये झाडाला फुलं येणार नाहीत यासाठी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे की जी छोट्या वयाची आंबे आहेत, म्हणजे दोन तीन वर्षापर्यंतचे जी झाड आहेत त्याला फुलं लागणार नाहीत म्हणून आपल्याला तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. असं मी कशामुळे म्हणतोय, कारण हे जे छोटं झाडं असतात त्यांना जर फुलं जर तिथं लागले तर त्यांची पूर्ण जी ताकद जी आहे ना ती वाढीपेक्षा त्या फुलांना पोचण्यामध्ये जास्त खर्च होते आणि झाडांचा जो तिथं विकास व्हायचा आहे दोन तीन वर्षापर्यंत तो तिथं होत नाही. आणि त्या म्हणजे झाडाची जशी पाहिजे तशी तिथं वाढ झाली नाही तर पुढं झाडं जास्त वर्ष म्हणजे तग धरू शकत नाही, जास्त वर्ष टिकू शकत नाही. म्हणजे ज्या झाडांना मोहर येतो, ज्यातून आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे, अशा झाडांचं नियोजन आणि जे छोटे झाड आहेत की ज्यांचं वय तीन वर्षापर्यंत आहे, चार वर्षापर्यंत, यांचं नियोजन जे आहे ते पूर्णच वेगळं असतं. म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला मी, आपण काय करतो की डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण काय करतो की जे मोठे झाड आहेत ज्यांच्यापासून आपल्याला फळधारणा घ्यायची त्याच्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस वगैरे खा सारख्या खतांची तिथं फवारणी घेतो. तर या खतांमुळे काय होतं की झाडांची जी व्हेजिटेटिव्ह वाढ आहे, म्हणजे जी झाडांना नवीन फुटवा येणार आहे, पालवी येणार आहे, ही जी वाढ आहे ती तिथं झिरो बावन्न चौतीसचा वापर केल्यामुळे पूर्णपणे थांबून जाते आणि झाडं जे आहे ते फुलधारणेकडे झाडांचा कल जातो आणि त्यातून झाडांना फुलधारणा व्हायला सुरुवात होते. परंतु हेच जर नियोजन आपण छोट्या आंब्याला जर लागू केलं तर तसं चालणार नाही, कारण आता जी या वयाची झाडं आहेत या या झाडांना जर आपण तिथं झिरो बावन्न चौतीसचा जर वापर केला तिथं तर त्याच्यातून काय होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये फुलधारणा होणार आहे. आणि फुलधारणा जर झाली तर झाडांची जी शक्ती आहे म्हणजे झाड एकदम कुमकुवत दिसतं. एक उदाहरण दाखवतो, मागे एक झाड आहे तुम्हाला. आता ही जी झाड आहेत, आता याचं वय जो आठ वय आहे आणि ह्या झाडाला म्हणजे बघा आता फुलं आले होते, मोठ्या प्रमाणामध्ये फुलं आले होते, माझ्या हातामध्ये पण फुलं दिसत आहेत जे की आपण तोडून टाकलेले आहेत, कारण हे जर तिथं जर फुलं आले झाडाची वाढ तिथं व्यवस्थित होणार नाही. आता जवळ येऊन जर बघितलं तुम्ही, आता हे बघा इथे याला पूर्णपणे फुलं आलेली होती, त्याच्यामुळे आपण हे पूर्ण तोडून टाकलेली आहेत. आणि तोडून टाकल्यानंतर त्याच्यामधून जो एक प्रकारचा चिक आहे, डिंक आहे, तो निघतोय. तो ओव्हरऑल जर तुम्ही जर हे झाड बघितलं तुम्हाला तेवढं म्हणजे एकदम ऍक्टिव्ह झाड ते दिसणार नाही, थोडंसं असं काहीतरी लूज पडल्यासारखं, कुमकुवत झाल्यासारखं तुम्हाला हे झाड दिसेल. असं कशामुळे झालेलं आहे की झाडाचं वय छोटं आहे आणि त्याला फुलं फार मोठ्या प्रमाणामध्ये आले होते. फुलं म्हणजे मोहर, थोडंसं समजून घ्या, काही काही भागात फुलं म्हणतात, काही भागात मोहर म्हणतात, काही भागामध्ये फुलोरा म्हणतात, काय जो शब्द असेल तो आपण तिथं लागू करू शकतो. परंतु सांगण्याचा उद्देश आहे की हा छोट्या वयामध्ये जर झाडाला जर फुलधारणा घेतली तर ते झाडाचा जसा पाहिजे तसा तिथं विकास होत नाही. याच्यासाठी आपल्याला नियोजन काय करणं गरजेचं आहे बघा, मोठ्या आंब्यामध्ये आपण झाडांना पाण्याचा ताण देतो नोव्हेंबर डिसेंबर ऑक्टोबरमध्ये, तर छोट्या झाडांना आपल्याला कसल्याही प्रकारचा तिथं झाडांना पाण्याचा ताण द्यायचा नाही. म्हणजे तिथं गरजेप्रमाणे जेव्हा झाडाला पाणी लागल तेव्हा आपल्याला तिथं पाणी देणं तिथं गरजेचं आहे, कारण झाडाला जर ताण बसला तर तिथं त्याच्यातून मोहर निघणार आहे. त्याच्यामुळे छोटे जे झाड आहेत त्यांना आपल्याला झाडाला कसल्याही प्रकारचा तिथं ताण द्यायचा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की खत नियोजन कशा प्रकारे करायचं, तर हिवाळ्यामध्ये साहजिकच जी झाडांची जी मुळी असते ती तिथं वातावरण जास्त थंड असल्यामुळे ती थोडीशी हळूवार प्रमाणामध्ये त्याची वाढ होते मुळांची. त्याच्यामुळं मुळांची व्यवस्थित वाढ व्हावं म्हणून त्यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड असेल किंवा दुसरे काही सेंद्रिय खत असतील त्याचा तिथं वापर करणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं की त्या झाडांची जी मुळी आहे ती तिथं वाढत राहील आणि झाडांचा जो विकास आहे तो तिथं होत राहील. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड वगैरे असेल तर यांचा वापर आपल्याला तिथं करून घ्यायचा आहे. ड्रेंचिंग करा किंवा तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला तिथं एकोणावीस एकोणावीस एकोणीस सारखे जे पाण्यात विद्राव्य खत आहेत यांचा तिथं वापर करता करायचा आहे. ते आपण फर्टिगेशन म्हणजे ड्रीपमधून देऊ शकतो किंवा फवारणीमधून देऊ शकतो. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट की कितीही केलं तर आपण केलेली झाडं म्हणजे लावलेली झाडं ही सध्या ग्राफ्टिंगची म्हणजे कलम केलेली झाडं आहेत, त्याच्यामुळे त्यांना तुम्ही लावलं की पहिल्या वर्षी तिथं मोहर यायला सुरुवात होतं. तर असा जर मोहर जर थंडीमध्ये जर झाडांना आला तर तो तिथं आपल्याला तोडून टाकणं गरजेचं आहे. आता ह्या झाडांना मोहर आलेला होता, अजून पण तुम्ही बघू शकता जवळ येऊन जर बघितलं, हे बघा इथून ह्याला मोहर आलेला आहे. असा जर मोहर जर आलेला असेल, हे बघा इकडे पण मोहर आलेला आहे. असा जर मोहर आलेला जर असेल तर सर्वात पहिले आपल्याला तो काय करायचा आहे, तोडून टाकायचा आहे. तोडून टाकल्यानंतर तिथं काय काळजी घ्यायची, तोडून टाकलं म्हणजे आपलं तिथं काम संपलं असं नाही. तोडून टाकल्यावर महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तिथं बुरशीनाशकाची व्यवस्थित फवारणी घ्या. बुरशीनाशक कोणतं वापरायचं आहे की कॉपर ऑक्सिक्लोराईड घटक असलेलं बुरशीनाशक, जसं की ब्लू कॉपर, याची आपल्याला तिथं फवारणी घेणं गरजेची आहे. किंवा दुसरा एक मार्ग आहे आपल्याकडे बोर्डो मिक्सचर. आता तुम्ही बाजूला बघू शकता पलीकडे फवारणी चालू आहे, दिसत असेल नाही माहीत नाही, तुम्हाला एक व्हिडिओ ऍड करून मी त्याचं दाखवेल. परंतु आपण तिथं बोर्डो मिक्सचरची फवारणी चालू केलेली. ही फवारणी आपण कशासाठी चालू केलेली की आपण ही फुलं तोडून घेतलेली, त्याच्यानंतर जिथून आपण फुलं तोडलेली तिथून झाडाचा चीक चीक निघतो. तर हा जो चीक आहे याच्यातून नंतर वेगळ्या वेगळ्या बुरशींची तिथं लागण होते. त्याच्यामुळे आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड घटक असलेलं बुरशीनाशक किंवा बोर्डो मिक्सचर याची फवारणी तिथं घेणे गरजेची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही फवारणी घेतल्यामुळे अजून आपला काय फायदा होतो की जो झाडामधून डिंक निघत असेल किंवा फांद्यामधून डिंक निघत असेल तर तो तिथं निघायचा तिथं बंद होतो ही फवारणी घेतल्यामुळे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जे मोठ्या आंब्याचं नियोजन आहे त्याच्यापेक्षा पूर्ण उलटं नियोजन जे आहे ते छोट्या आंब्याचं असतं. त्याच्यामुळं मोठ्या आंब्याचं नियोजन छोट्या आंब्याला आपल्याला लागू करून तिथं चालणार नाही. तर झाडाची कंटिन्यू छोट्या आंब्याची कंटिन्यू तिथं ग्रोथ होत राहावी, त्याला नवीन पालवी फुटावी, नवीन फुटवा होत राहावा, याच्यासाठी आपल्याला नायट्रोजनयुक्त जे खतं आहेत, जसं मी आधी एक ग्रेड सांगितला एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, हे तिथं फवारणीतून किंवा ड्रीपमधून तिथं वेळोवेळी देणं गरजेचं आहे. आणि जे आपण खतं मोठ्या आंब्यामध्ये वापरतो झिरो बावन्न चौतीस असेल किंवा झिरो झिरो पन्नास असेल, ही खतं आपल्याला तिथं छोट्या आंब्याला द्यायची चुकी तिथं बिलकुल करायची नाही. याच्यामुळं झाडांची जी वाढ आहे तिथं थांबून जाईल आणि झाडं फुलं काढतील, आणि फुलं जर काढले तर त्याची तिथं व्यवस्थित वाढ होणार नाही आणि अशा प्रकारे झाडं तिथं दिसू शकतील. त्याच्यामुळं जसं मी सांगितलं तसं तुम्ही नायट्रोजनयुक्त खतांचा वापर करा, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड वगैरे ही जी सेंद्रिय खते त्याचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तुमच्या ज्या छोट्या आंब्याच्या अजून काही समस्या जर असतील तर त्या तुम्ही तिथं कमेंटमध्ये मांडा. मला जशा प्रकारे शक्य होईल तशा प्रकारे मी त्याचा तिथं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
समस्या सध्याच्या काळात जर विचार केला तर छोट्या आंब्यामध्ये असू शकतात. एक महत्त्वाचं म्हणजे आता या काळामध्ये तुम्हाला डिंक दिसू शकतो, तर डिंक जर निघत असेल तर त्याविषयी काय करायचं याच्याविषयी आधीच मी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत. त्या किंवा छोट्या झाडामध्ये सहसा खोडकिडा आढळून येत नाही, तरी देखील जर एखाद्या वेळेस जर आढळून येत असेल तर त्याच्यात त्याच्यासाठी काय करायचं याच्याविषयी थोडीशी व्हिडिओ मध्ये माहिती याआधी मी दिलेली आहे. तरी सुद्धा त्याच्याविषयी खोडकिड्याविषयी एक स्पेशल व्हिडिओ मी बनवून टाकेल की मोठ्या झाडांना देखील खोडकिडा लागतो, त्यासाठी काय करायचंय. आता बाजूला आपलं बोर्ड मिक्सरची तिकडे फवारणी चालू आहे, तर ती कशा प्रकारे फवारणी घेत आहे त्याविषयी देखील मी एक एक शॉर्ट व्हिडिओ म्हणजे एक रील रील टाईपचा व्हिडिओ बनवून तिथं टाकून देईल. तर आता या व्यतिरिक्त तुमच्या काही छोट्या आंब्याविषयी जर काही शंका असेल तर जसं मी आधी सांगितलं तसं कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आपला Krushiculture India चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.